काय म्हणती?
सगळं एकदम काढायचं.
काय झालं ग? काय झालं स्वरा ग?
अगं मम्मी येते.
हा?
मम्मी येते.
काय काय ती काय म्हणती?
मम्मी येते.
स्वयंपाक बाकीचं तसंच राहतं हे करण्याच्या नादात.
मग काय आता काय घेतलंय?
आता वेपर्स वेपर जरा शाबू पापड आणि परत खरवडे कुरडे सगळं एका दिवशी असल्या मग कुठलं मग माणसाने कधी करायचं?
मम्मी.
ऍडजस्ट करायचं, ऍडजस्ट करायचं. कर की तुझं काम, मी बघतोय तुझा. हा टाकतो त्यात मीठ टाकतो आणि घेतो शिजवून.
मम्मी, ह्याची टोपण कुठे? मम्मी.
चाललंय चुलीला जाळ घालायचं बघा.
पप्पा, ह्याचे कुठे?
एक एका दिवशी एक केलेलंच बरं आहे.
कशाचं ह्याचं?
काय झालं नाही, सोमवार ऑर्डर दिली का लय कमी होते ऑर्डर.
पप्पा.
ऑर्डरच घेतली नाही परत मी त्याच्यावर. मसाला कोणाचा असलं मसाल्याची ऑर्डर घेतली जाईल बघा. आणि आता ऑर्डर लय घेत नाही, कारण काय माहिती का, आता लोडी तुली एका दिवशी तिने बैल ना ती म्हणती या की वेपर्स बी परत कुरडे बी आणि काय तिसरं शाबूच्या पापड्या, हे आज तिन्ही एका दिवशी काढले ते. कारण की आज काढलं तर उद्या वाळल दोन दिवसात. सोमवार कुरिअर मला द्यायला गावल बरोबर. म्हणून आज मी म्हणलं वेपर्स काय एका दिवशीच वाळतात, त्याचं काय अडचण नाही. पण कुरड्या बी दुसऱ्या दिवशी वाळते त्या, त्याचं बी नाही काय. आणि शाबूच्या पापड्या दुसऱ्या दिवशी वाळते त्या. उद्या काय करायचं मग उडदाच पापड राहिलं करायचं ते आज बी करायचं ते. ती बिहारी तिकडे आहे ती, अहो ती कशाची आहे ती, ती बघते ती माझ्याकडं. ते जाणार काय नाही असं काय. स्वरा काय करते या भांडी? अहो आमच्या स्वराची भांडी आज आम स्वरा आमच्या गावची यात्रा आहे आज.
हा? ओय, मला खायला नाही.
हा
मला खायला नाही.
हा तर स्वरा म्हणती खायला आणायचं होय ग, यात्रेने खायला आणायचं होय,
हा ना,
काय आणायचं? माझी काम भरून देऊ नुसतं तुमचीच काम भरून सारखी देऊ नका.
मला नाही
वाय हस लागा वाय थोडस हास हास हास.
तुमची धुवायची मग लवकर धुवायची ती. आता काय हसायचंय, कामच माणसाच्या मागं आहे तसं.
मला माहिती गेला का ताण पडतोय, ताण पडतोय म्हणून तर व्हिडिओ येत नाहीत आमचं. आणि व्हिडिओज काढा टायमिंग माहिती तुम्हीच विचार करा. जर मी असं व्हिडिओ काढत बसलो दिवसाला रोजचं तीन व्हिडिओ टाकत बसलो तर तुम्ही विचार करा की मी म्हणजे व्हिडिओ येत नाही तर म्हणून मग ताण पडतोय का नाही. हां आज टाकतो बघा तीन व्हिडिओ, काम करून टाकतो. हो आज तुम्हाला दाखवतो आता बघा शिजाय घालणार आहे ते माझ्याकडे लागले काम रोजच असतं बरं काय, त्यात काय वांदच नाही. चला व्हिडिओ लाईक करा विसरू नका. आता व्हिडिओ येतो आपलं.
पप्पा कसं बेल.
हा चॅनलला सबस्क्राईबर करा आणि मिलियनच्या घरात न्या. <laughs> असं अगं भैया आहे का स्वरा, आहे का पाणी पेच नाही ती.
प्यायचं पाणी भरले सगळं त्यात. पाणी पाणी पाणी
हं? नाही.
भांडी घेते ना?
हो.
हा
पप्पा, हे जो करते आपण.
चालतंय, लाईक करा, बाकी काय नाही.
पप्पा, हे जो आपण.
हाय तुम्हाला दाखवतो पुढं काय काय करणार आहे. टोपान वय टोपान इकलं.
हो. मी काय नाही.
हां लक्ष्मीची यात्रा होती त्यावेळेस तिला आणलेली भांडी. आज आहे भैरवाची यात्रा आणि भैरवाच्या सबीना आमची चार पाच दिवसाची यात्रा असते भैरवाची. हळदी, लग्न, परत तुम्हाला सांगतो सबीना काय काय असतं एका वय सुपारी, लग्न चार दिवस लागतं ना म्हणजे यात्रा.
कुठं आहे मला माहित नाही बघ. हळद आणि लग्न आणि आता
हां तीन दिवस असती वय सबीना.
बकरी येत.
हा मग चार पाच दिवस यात्रा असते भैरवाची, लक्ष्मीची यात्रा असती.
मला काय माहित बा.
ते आज आहे भैरवाची यात्रा. आता बघू दर्शन घ्यायला गेलो तर मग तुम्हाला दाखवेल तिथलं, कारण इथं लय लोड आहे. आता लक्ष्मीच्या टायमाला लक्ष्मी यात्रा होती का नाही मागच्या दोन तीन दिवसा चार दिवसापूर्वी, त्यावेळेस जवळ दर्शन घेऊन आलो या. बाबा काय म्हणली
आता कुठलं जाया गावतंय तेव्हा?
मग तुला लावायचं म्हणून सांग की,
हा सकाळचीच असते यात्रा, काय ती नंतर नसते होणार.
तेच की तुला लावायचं म्हणून सांग की. हा
हुडकून बघ तिथं, हुडकून बघ.
बघा आंब्याचं काय झालंय माहितीये का, आंब्याला आंबा आहे तो बरं का, काढलं वय सगळं. अरे काढलं उतरावं आंब पड लागलाय वय, काय बोलती या. चालेल ते दोन धुवायचं आणि माझं चाललं इकडे शिजवायचं. इकडं बघू शकता तुम्ही,
चपई गांबे.
इकडं बघू शकता खारवड, परत वेपरस वेपरस बघू शकता. बघ कसलं पांढरं शुभ्र आहे इथं, पांढरं शुभ्र हो का. आता ताईंला ते का नाही तळून दावायचं. शिजलं का सगळं आपलं चुलीवरच असतं बरं का ताईंनो, काय तुम्ही सांगा चुलीवरचं मीन आहे का नाही ग? नाही. हम्म
मी पण तिकडे खेळतो.
खेळा खेळा. I I I I असं बघा आमचं घातलं जातं, शिजवलं जातं.
पाणी का?
शिजवण्यासाठी आम्ही बुरमुड मकाचं बुरमुडा इथं
नाही पाणी सांगितलं. मोटर चालू केली की सर मागं होतो. जरा माणसाची मग हिला आता
असं. हा
टाकीत जाऊन.
ए तिकडे जाऊ नको,
मी मी खेळतो भांडी.
पोरगी टाकीत जाते डोकं होती तिला. खरं सांगू तुला स्वरा, तू मामाच्याकडे घालवली बरं का मी.
नाही.
हा तू असं समजू नको मला कच मी लय पक्का या.
शाळा लागली सुट्टी स्वराची आता आजपासून, कालपासून ना ग, कालपासून सुट्टी लागली आणि एक तारखेला निकाल आहे. आता उन्हाची पोर जात नाही ती बरं का, ऊन बिले आहे आता. तशी एक तारखेला शाळा आहे. पण आम्ही काय केलं माहिती आहे का मग? हा काय पंधरा मे पण नाही होई, पंधरा जूनला भरणार आहे, पण एक मे पर्यंत शाळा आहे. उन्हाचे तर कसं आहे म्हणजे लय ऊन कडक आहे आणि सकाळ शा साडेसात ते साडे अकरा आहे, पण लय कडक ऊन.
काय नाही बघा, इथं मस्त असं वायपर्स वाळलं, इथं आहेत खारवडं. तर लगेच इथं खाट ठेवली कारभार आणि कशाला काय माहित झोपाय ठेवली काय खाट उन्हात तानाची. इथं बघा खाट लगेच हातरली. इकडे बघा खारवडं वाळतं ते शाबू ते वेपर्स आहे इथं. इथं बघा बटाटा शिजवून घेतलं वेपर्सला काढायचं चाल.
हॅलो का ह्याची पीठ वापरली होय. I I I I बटाट आता काय चाललंय ह्याचं?
बटाट्याचा खीस करायचा शाबू पापडाला.
शाव बटाटे पापड होय, म्हणजे पळी पापड.
हो
बघा चाललंय खिस करून तयार करायचं का नाही? चाललंय वजन करून घेतलं. आणि इकडे बघा की घेतलं बरं का, ही घेतलं बरं का, काय म्हणते तुला ग, काढलं बरं का वेपर्स.
नाही एवढं घरात
हो का तुम्हाला दाखवतो, एकदम पांढरं शुभ्र आहे इथं, एकदम पांढरं शुभ्र आहे इथं, काहीच अडचण नाही. आणि खटमध्ये आहे कार्यक्रम, खटमध्ये. अहो आत बी बघा की पॅकिंग सगळी झाली या ताई साहेबांनो, मसाला पापड सगळं तयार आहे, फक्त बॉक्सिंग करायचं राहिलंय. आणि विथ वरनी आपल्याला तुमचं हे करायचं चाललंय या सोमवारी पाठवणार आहे सगळ्यांचंच. चला लाईक करा, विसरू नका, लाईक करा हे का नाही ग. आणि मसाला सांडगं पापड परत तुम्हाला सांगतो मिरची पावडर धन पावडर पाहिजे असेल कोणाला तर घ्या, आहे का नाही. आता हे तर कसं काय मुरमच आमचा दबतोय पाणी टाकून पाणी टाकून.
पप्पा पेन पप्पा होत मामी
हां चला लाईक करा विसरू नका.
पप्पा पेन
हां खूप छान.
माय बात.
बघा कसं चाललंय घालायचं, काय चाललंय ग?
शाबूच वेपर्स, शाबूच म्हणते बटाटा.
वाकून काम करू लागा तू.
नाही आता काय करायचं, नाही करत.
हा चला लाईक करा बरं का, लाईक करा आणि शेअर करा. पुढचा व्हिडिओ येईल आहे का नाही ग? चला बाय मग सगळ्यांना.
बाय.